राम मंदिराच्या मुद्द्यावरून बोलताना शरद पवारांनी एका बैठकीतील प्रसंग सांगितलाय. राम मंदिराबाबत सर्वजण बोलतायत, सीतेच्या मूर्तीबाबत का बोलत नाही, अशी तक्रार महिलांनी केल्याचं शरद पवार म्हणाले.
फक्त एका मीटिंगमध्ये माझ्यापुढं हा विषय निघाला आणि तो महिलांनी काढला आणि महिलांनी अशी तक्रार केली की तुम्ही रामाचं सगळं करताय, सीतेची मूर्ती का नाही बसवत?
आणि याबद्दलच अधिक माहिती देण्यासाठी निलेश खरमरे आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. निलेश, शरद पवारांनी जो आरोप केलेला आहे स्वाभाविकपणे त्याची प्रतिक्रिया उमटू शकते. भाजपकडून यावरती कुणी काही बोललंय का?
नक्कीच, नुकतीच आता रामनवमी झाली आणि रामनवमीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी जे वक्तव्य केलं आहे त्याच्यामुळे नक्कीच राजकीय वातावरण तापू शकतं. खरं तर आज शरद पवार हे पुण्यातून थेट पुरंदरला गेले होते आणि पुरंदरचे जे दादासाहेब जाधवर आहेत त्यांची त्यांनी भेट घेतली होती. खरं तर हे विरोधी मित्र होते आणि आज इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर आज त्यांनी त्यांची भेट घेतली. भेटी दरम्यान त्यांनी हे वक्तव्य केलं आहे आणि खरं तर आता या वक्तव्यावरनी राजकीय चर्चा आता रंगू लागलेली आहे.
निलेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या तपशिलांबद्दल.